सारिपाट सह्याद्रीचा media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक नमस्कार. महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ नगरमध्ये आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोरगरीब गुंतवणूकदारांना लुबाडणाऱ्या सिस्पेसह अन्य कंपन्यांची चौकशी सीबीआय मार्फत करण्याचे आदेश दिले. यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांना स्वतः भेटून पाठपुरावा करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. खरं तर त्याआधी पालकमंत्री या नात्याने राधाकृष्ण विखे पाटील यांनी सिस्पे घोटाळ्याकडे लक्ष वेधलं होतं आणि सीबीआय चौकशीची मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. पालकमंत्री विखे पाटील नक्की काय मागणी केली ते आधी आपण पाहूया.
आमच्या जिल्ह्यामध्ये मोठे फ्रॉड झालेले आहेत. या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाल्यात, सिस्पे आहेत, ग्रोमोर आहेत, क्लासिक ब्रिज सोल्युशन आहेत. इथं बसणारे हजारो लोकांचे पैसे बुडाले आणि या पाठ्यामागे कोण आहे मी सांगण्याची गरज नाही. राजकीय वरदहस्त आहेत, दिल्लीला गेलेत, त्यांच्या नेत्याला घेऊन गेलेत, देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत ते भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमची विनंती साहेब असे की या हजारो लोकांच्या ज्या काही गुंतवणूक त्या ठिकाणी बुडाली, पाच पाच हजार कोटी रुपये साहेब त्यात गुंतवले गुंतलेले आहेत. आमची मागणी आहे की आपण सीबीआय मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे.
पालकमंत्र्यांच्या मागणीची दखल घेत सिस्पेसह अन्य घोटाळे बहादरांना सोडणार नसल्याचं बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले तेही आपण पाहू.
आत्ताच मला घोटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे, काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातनं गरीबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला सीबीआयकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे सीबीआयच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरिबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरिबाचा पैसा परत आणून तो गरिबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे.
पाच हजार कोटींचा हा घोटाळा आहे. श्रीगोंदा, पारनेर, नगर शहर, नगर तालुका आणि जिल्ह्याच्या काही भागामध्ये हजारो गुंतवणूकदारांना सिस्पेच्या माध्यमातून गंडा घातला गेला, हे वास्तव आहे. या अनुषंगाने बोलताना पालकमंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांनी कोणाचाही नामोल्लेख केलेला नाही हे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे. मग असं असताना खासदार लंके यांच्या समर्थकांना आणि खासदार लंके यांना देखील हे आरोप त्यांच्या नेत्यावरच किंवा त्यांच्या स्वतःवरच झालेत असे का वाटले, हा प्रश्न खरं तर या निमित्ताने उपस्थित होत आहे.
सिस्वेशी संबंधित आरोपींना पळून लावण्यात खासदार लंके यांचा वाटा असल्याचा आरोप यापूर्वी झाला होता आणि तो पुराव्यानिशी पत्रकार परिषदेमध्ये मांडलाही गेला होता. आता कालच्या सभेत सिस्पेच्या अनुषंगाने बोलताना खासदार लंके यांचा नामोल्लेख कोणीच केला नसताना खासदार लंके समर्थकांनी त्यावर प्रत्युत्तर दिल्याने या घोटाळ्यात खासदार लंके यांचा सहभाग असल्याचं स्पष्टपणे समोर आलंय. सिस्पेच्या या घोटाळ्यात वादग्रस्त ठरलेल्या खासदार लंके यांचा दुसरा व्हिडिओ आता समोर आलाय. महापालिका निवडणुका चालू असतानाच तो समोर आल्याने मोठी गोची निर्माण झाली. नगरपालिका निवडणुका चालू असताना श्रीरामपूरमध्ये गेलेल्या खासदार लंके यांनी कोणाची भेट घेतली आणि नक्की काय घडलंय ते आधी आपण पाहूया. पुण्यातील जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपी बंटी जहागीरदार याची ही गळाभेट आहे. खासदार लंके यांनी ही गळाभेट घेतल्याचं स्पष्टपणे दिसतंय. फक्त गळाभेटीवर ते थांबले नाहीत तर बंटी जहागीरदार यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारताना ते दिसत आहेत. आता ही थाप नक्की कशासाठी, बंटी जहागीरदार यांना प्रोत्साहित करण्यासाठी की आणखी कशासाठी हे खासदार लंके हे सांगू शकतील. काही दिवसांपूर्वीच बंटी जहागीरदार याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मात्र त्याआधीचा या दोघांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर आल्याने खासदार लंके यांच्या भूमिकेबद्दलच आता प्रश्न निर्माण झाला आहे.
Saripat Sahyadricha media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.